तर मित्रांनो, तुम्ही किती भारी व्ह्यू दिसतो तुम्ही बघू शकता. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आता मी रात्री ब्लॉग सुरू करतोय, कारण की आम्ही आता सर्व तयारी करत आहे, कारण की उद्या आहे माझ्या आत्याचं डोहाळे जेवण. तर तुम्ही बघू शकता, सगळं आम्ही सामान आणलेलं आहे उद्याच्या डोहाळे जेवणासाठी. बघू शकता, हे हातात पकडून असं लिहायचं आहे, मी दादा होणार, मी मामा होणार. हे सर्व आणलेले आहेत. फुगेसुद्धा आणलेले आहेत. परत हे लावायचं असतं डेकोरेशनसाठी मागं. परत हे मोठे फुगे होतात फुगवल्यावर, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे असे फुगे होतात हे मोठे फुगवल्यानंतर. तर सगळं सामान आणलेलं आहे. परत खाण्यासाठी आत्याला सुद्धा हे सर्व सामान आणलेलं आहे. तर उद्या आम्ही जाणार आहे शिंदेवाडीला. तर आता भेटूया उद्या सकाळी. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, हा आहे दुसरा दिवस. मी कालच्या ब्लॉगमध्ये आजचा ब्लॉग ॲड केलेला आहे आणि आज आहे माझ्या आत्याचं डोहाळे जेवण, म्हणून आम्ही आता सर्वजण चाललेलो आहे शिंदेवाडीला आणि आमच्यासोबत श्रुती दिदी आणि अतिका दिदी येणार आहे. तर मित्रांनो, आम्ही आता इथून जाणार आहे वडजलला, कारण की वडजलवरून माया आणि अतिका दिदीला घ्यायचं आहे. मग वडजलवरून आम्ही डायरेक्ट जाणार आहे शिंदेवाडीला. तर मित्रांनो, आम्ही आता शिंदेवाडीला म्हणजे आत्ताच्या घरी बसलो आहे. तर बघू शकता, सामान काढले सगळं बाहेर.
कुत्रं आलं.
तर मित्रांनो, आम्ही आता सगळी डेकोरेशनचं सामान लावतो. बघू शकता, हे सगळे फुगवत आहेत. डेकोरेशन सामान लावायचं चाललंय. बघू आता काय फुगवलंय. फुगलं फुगलं.
तिचं डोकं कसं फुगवायचं?
सगळं डेकोरेशन करतोय आम्ही आता. बघू शकता, इथं सगळं डेकोरेशन सामान आहे.
असू द्या ना, असू द्या.
तर मित्रांनो, आता कार्यक्रम झालेला आहे आणि आम्ही आता सर्वजण करणार आहे जेवण. तर मित्रांनो, आमचं आता जेवण करून झालेलं आहे आणि आम्ही आता जाणार आहे तिथं वर डोंगरावरती. बघू शकता, इथं वर, इथं वर जाणार आहे तिथं डोंगरावरती. आणि त्याला जाण्यासाठी इकडून रस्ता आहे, इकडून जायचं आहे. तर तुम्हाला दाखवतो आत्ता, सगळ्यांवर जाताना दाखवतो. तिकडून जायचं आहे असं, इथं जाणार आहे आम्ही त्या डोंगरावर. तर मित्रांनो, आम्ही आता सर्वजण चाललो आहे तिथे डोंगरावर. इकडून रस्ता आहे, इकडं घर आहे. आम्ही चौघजण चाललो आहे. इकडून रस्ता आहे जायला वर. तिकडून जायचं असं चालत वर. तो का तिथं जायचं, तिथं तिथं. किती हिरवळ झाली तुम्ही बघू शकता. चालत चालत जायचं. तिघं किती मागे बघू शकता. <laughs> मी आलोय पुढं, चाललोय आत्ता वरती आम्ही सर्व. इकडून असं जायचंय. इथून रस्ता आहे बघू शकता. इथून जाऊ शकतो, ते पुढून जाऊ शकतो, पण आत्ता इथून जायचं. इथून रस्ता आहे बघू शकता. इथून रस्ता आहे असा आणि इथून जायचं आहे वर. त्याला सापाची भीती वाटते आणि नाही काय होत. चला, मी जातो आता वर. 1 2 3 start. Bye bye. तर मित्रांनो, आता वर आलेलो आहे. बघू शकता, हे छान हिरवगार हिरवगार सगळं झालं. आणि घर कुठे दाखवतो तुम्हाला, घर कुठे दाखवतो तुम्हाला आता आत्याचं घर. तर मित्रांनो, बघू शकता, इथं आहे आत्याचं घर. वारं खूप जोरात येतंय. इथं आत्याचं घर आहे आणि आम्ही आलो आता इथं डोंगरावरती वर. बघू शकता हे घर.
तर मित्रांनो, तुम्ही किती भारी व्ह्यू दिसतो बघू शकता. सगळं हिरवगार झाले, व्ह्यू पण किती भारी येतोय. तर मित्रांनो, आता अण्णा पण येत आहे तिथं वर. इथं आम्ही आता, अण्णा पण येत आहेत आता. तर मित्रांनो, आम्ही आता परत चाललेलो आहे खाली. आमच्या फोटो आणि व्हिडिओ काढून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती भारी व्ह्यू येतोय इथून. खूप छान व्ह्यू दिसतोय, बघू शकता. तर मित्रांनो, आम्ही आता परत आलेलो आहे खाली आणि तो वर खूप चांगला पण व्ह्यू होता आणि वारं पण खूप जोरात येत होतं. भैया श्रुती आत गेले खाली, आलेत खाली. तर मित्रांनो, आम्ही आता चाललेलो आहे वड्यात. आता डोंगरावरून आलो, आता परत चाललो आहे वड्याकडे. इकडं आहे. आम्ही आता चाललो तिघं, ते दोघं येतात मागून, श्रुती देईन भैया. तर मित्रांनो, बघू शकता वड्यातलं पाणी कसं वाहतंय. आम्ही आलो आता इकडं आणि इकडं पण पाणी, इकडं इकडच्या पाण्याचा आवाज येतोय जास्त. बघू शकता इथं असं पाणी वड्यातलं, असं पाणी इकडं वड्यातलं. भैया आणि श्रुती ते अजून आलीच नाहीत इकडं असं पाणी. आता काय फोन केला तर पण अजून आलीच नाहीत ती, येतच. कसलं भारी व्ह्यू येतोय, सगळं हिरवळ हिरवळ झाली सगळी. तर मित्रांनो, आता श्रुती दिन भैया सुद्धा येत आहे तिकडं, बघू शकता ती दोघे. आम्ही इथं आता येत आहेत, ते येत आहेत. मी चाललो अण्णांबर, अण्णा गेले तिथं पुढं. तर मित्रांनो, आम्ही अजून वर आलेलो आहे, आतमध्ये आलेलो आहे. बघू शकता सगळं असं जंगलसारखं हिरवं हिरवं सगळं असं. आणि मित्रांनो, आम्हाला इथं सात ससा दिसले, दोन ससे दिसले, दोन. तर मित्रांनो, बघू शकता इथं किती छान बंधारा आहे. बघू शकता कसं पाणी वाहतंय, बंधारा आहे असा. तर मित्रांनो, आम्ही आता परत चाललेलो आहे. तर मित्रांनो, बघू शकता इथं दोन पिंजरे आहेत, कारण की इथं प्राणीसुद्धा असतात. आणि इथं मध्ये बिबट्या आलता म्हणून ही पिंजरे आहेत दोन. इथं एक आहे, इथं एक आहे, पिंजरे आहेत.
तर मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहे ओढ्यापासून. तुम्ही शकता किती स्वच्छ पाणी कसं वाहतंय, खूप छान वाटतंय. तर मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहे पाण्यात. खूप थंड पाणी, खूप छान पाणी वाहतंय. मित्रांनो, आम्ही आता ओढ्यातून बाहेर आलेलो आहे आणि आम्ही आता परत आलेलो आहे शिंदेवाडीच्या घरी इथे. तर मित्रांनो, आम्ही माघारी आलेलो आहे घरी, बघू शकता. तर मित्रांनो, आम्ही आता परत चाललेलो आहे फलटणला. तर मित्रांनो, आम्ही आत्ताच फलटणमध्ये पोहोचलेलो आहे आणि आम्ही आत्ता करणार आहे जेवण. आणि आजचा ब्लॉग आपण इथे संपूया. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. आता भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.